नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण पेसा कोर्ट CASE UPDATE या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, पेसा कोर्ट केसबाबत आतापर्यंत कोणताही महत्त्वाचा निर्णय त्यांनी घेतलेला नाही. आता बघा, त्यांनी पुढची तारीख दिलेली आहे 12 मार्च 2024. 13 पेसा जिल्ह्यांचा निकाल आणि पेसा क्षेत्रांची परीक्षा ही सर्व पेसा कोर्ट केसवरच अवलंबून आहे. जोपर्यंत पेसा कोर्ट केसचा निकाल लागत नाही तोपर्यंत पेसा जिल्ह्याची परीक्षा आणि पेसा जिल्ह्याचा निकाल लागणे थोडं अवघड आहे. पेसा कोर्ट केसची त्यांनी आता पुढली तारीख दिलेली आहे 12 मार्च. 12 मार्चच्याच तारखेवर सर्व काही अवलंबून आहे. 13 पेसा जिल्ह्यांचे निकाल अपडेट जे आहे ते आता आपल्याला पुढची तारीख झाल्यावरच कळेल. मागच्या मीटिंगमध्ये त्यांनी कोणताही महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला नाही. पेसा क्षेत्राबाबत नवीन अपडेट आल्यावर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.